निफाड तालुक्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. निफाड तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या सहलीच्या बसला कराडजवळ भीषण अपघात झालेला आहे. पिंपळगावच्या विद्यार्थ्यांची सहलीची बस ही कराडजवळ वीस फूट खोल दरीत कोसळली आहे. आज सकाळी पुणे बंगळूर महामार्गावर ही दुर्घटना घडलेली आहे. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथील विद्यार्थ्यांची सहल गेलेली होती. या सहलच्या बसला भीषण अपघात झालेला असून ही बस तब्बल वीस फूट खोल दरीत कोसळली आहे. यात अनेक विद्यार्थी आणि शिक्षक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील late B P junior college of सायन्सच्या विद्यार्थ्यांची ही सहल गेलेली होती. आज पहाटे म्हणजे सहा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास पुणे बंगळुरू महामार्गावर पुलाचे काम सुरू असलेल्या ठिकाणी बसला अपघात झालेला आहे. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं विद्यार्थ्यांची बस थेट वीस फूट खोल खाली कोसळल्याची प्राथमिक माहिती नाशिक रिपोर्ट न्यूजच्या हाती लागली आहे. अपघातग्रस्त बसमध्ये साधारण चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी आणि शिक्षक प्रवास करत होते. या भीषण अपघातात जखमी झालेल्या सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांना तातडीनं कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. एम एच झिरो चार जी पी शून्य नऊ वीस ही खाजगी ट्रॅव्हलची ही बस होती. या घटनेची माहिती मिळताच प्रशासनानं तातडीनं सूत्र हलवली असून नाशिकचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी तात्काळ सातारा जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून घटनेची माहिती जाणून घेतली आहे. जखमी विद्यार्थ्यांवर योग्य आणि आवश्यक ते उपचार व्हावेत यासाठी त्यांनी सांगलीच्या जिल्हा प्रशासनाशी देखील चर्चा केलेली आहे. तसेच कराडचे तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केलेली आहे. सध्या हॉस्पिटलमध्ये जखमींवर योग्य ते उपचार सुरू आहे. Nilesh Sagar, Nashik report news, Niphad.